आज 29 जुलै 2024 रोजी महाराष्ट्रात पावसाचा जोर काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. मात्र अजूनही काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. 28 जुलैच्या तुलनेत 29 जुलै रोजी राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज आहे. विदर्भातील अमरावती जिल्ह्यात हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणात ठाणे, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, नाशिक, पालघर, मुंबई या जिल्ह्यातील काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विदर्भात अमरावती जिल्ह्यात हलक्या सरी पडण्याची शक्यता. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, नाशिक, पालघर, मुंबई या जिल्ह्यातील काही भागात मुसळधार पावसाची शक्यता.